नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या जन्मभूमीत जाऊन अहमदनगर जिल्ह्यातील माता भगिनींनी बनवलेले नैवेद्य लाडू प्रभू श्रीरामांना चरणी अर्पण केले श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून जिल्ह्यात मोफत साखर वाटप करण्यात आली होती या साखरेपासून लाडू बनवून बावीस जानेवारीला सर्वांनी प्रभू श्रीरामांना प्रसाद म्हणून अर्पण करावे असं आवाहन त्यांनी जिल्ह्यातील समस्त नागरिकांना केलं होतं नगर जिल्ह्यातील माता भगिनींनी बनवलेल्या योद्ध्यासाठीचे लाडू स्वतः खासदार सुजय विखे यांनी अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामचरणी अर्पण केले असून माता भगिनींनी इतक्या आबुलकीने बनवलेला हा प्रसाद प्रभू रामांच्या पुढे ठेवण्यासाठी अयोध्येत ते येण्याचं भाग्य मला लाभलं याचा विशेष आनंद त्यांना होता माझ्या जीवनातील हा एक अविस्मरणीय असा क्षण असल्याचं असं मत त्यांनी यावेळी मांडलं आज अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामाच्या जन्मभूमीमध्ये येऊन अत्यंत आनंदाचा आणि माझ्या जीवनातला आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आमच्या माता भगिनींनी बनवलेले नैवेद्यासाठी असलेले लाडू आज प्रभू श्री रामाचरणी अर्पण करण्यासाठी तिथं यायचं भाग्य मला मिळालं मला विश्वास आहे की या लाडूच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्याच्या आमच्या माता भगिनींनी केलेलं सगळ्या प्रार्थनाने मनोकामना पूर्ण व्हाव्यात एवढ्याच प्रभू श्री रामाचरणी प्रतिनिधी मुन्तजिर शेख डीएनए मराठी अहमदनगर